नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला आपल्या विषयाची सुरुवात तर करूया आपण. पण गायत्रीने काय काय जेवण बनवलं आज टिफिनसाठी ते तुम्हाला दाखवून देतो. तेव्हा इकडे अंड्याची चटणी बनवली आहे आणि तिकडे चपाती बनवलेली आहे. म्हणजे तिला बोललो मी की मसूर भात वगैरे बनवून दे म्हटलं, जास्त टेन्शन नाही काही नाही. ती बोलते नाही नाही अंडे पडलेत म्हणजे अंडे घेऊन जा. म्हटलं ठीक आहे, आज बुधवार पण आहे तर दे म्हटलं अंड्याची चटणी म्हटलं. हा गायत्री, हा
हा. गरम लय होतंय.
हा मित्रांनो, मुंबईमध्ये एवढी एवढ्या मोठ्या प्रमाणात गरमी वाढली ना, म्हणजे विचारूच बघ ना.
पाऊस थांबणार, किती गरम व्हायला.
म्हणजे आता काय ऑगस्ट चालू आहे ना, जुलैचे फक्त काहीतरी पंधरा वीस तारखेपर्यंत पडला असेल पाऊस ना, आठच दिवस पडला मित्रांनो, त्याच्यानंतर पाऊसच नाही, अजिबात पाऊस नाही पडला आहे मित्रांनो.
आठच दिवस. कोण?
बांध ना मला टिफिन, तर टिफिनमध्ये टाक ना, म्हणजे मला नको टाकू टिफिनमध्ये, ते डबा वगैरे बांध बुवा असं.
तुम्हाला टिफिन नाही टाकू?
हा तर मित्रांनो आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर आज म्हणजे मला असं म्हणायचं आहे की आज गावाकडनं ज्या मुली येतात ना, तर त्या मुंबईमध्ये कुठल्या प्रकारे व्यवसाय करू शकतात. त्यांना म्हणजे जॉब करण्यापेक्षा व्यवसाय एकदम बेस्ट आहे मित्रा मित्रांनो आणि मैत्रिणींनो. जर तुम्ही गावाकडनं येत असणार तर तुम्हाला एकदम बेस्ट आयडिया सांगतो मी. जर तुमच्याकडे थोडेफार पैसा जमा असतील, जर पैसा जमा नसतील तर हमखास तुम्ही जॉब करा. जॉब करून झाल्यानंतर मग पैसे जमा करा. तर कुठला व्यवसाय करू शकतात, तर मुलींसाठी मी ब-, ते ब्युटी पार्लरचा कोर्स वगैरे सांगू शकतो. ब्युटी पार्लरचा कोर्स करा, कारण की आज मैत्रिणींनो, कारण की ना आज ब्युटी पार्लर झालं, परत आपलं हेअर कटिंगचं झालं, ते लेडीज सलून वगैरे असतातच, त्याचा तुम्ही कोर्स करून घ्या. कारण की कसं आहे आजकाल सगळं फॅशन करायलाच बघतायत. म्हणजे आज मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये काय सगळेजण फॅशन करायलाच बघताय. बघा तुम्ही आज ब्युटी पार्लरमध्ये एवढी गर्दी असते, ते हेअर सलून असतात, ते एवढी गर्दी असते ना, म्हणजे तुम्ही विचारच करू नका डायरेक्ट. म्हणजे तुमची दिवसाची कमाई डायरेक्ट दहा हजार आणि पंधरा हजार आहे डायरेक्ट मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये. कारण की आज मोठमोठ्या घरचे लोकं काय डायरेक्ट ते ब-, ब्युटी सलूनमध्ये जातात, त्यांना टाईमच नसतो घरामध्ये मेकअप करायला वाटतं <laughs> म्हणून ते अशा सलूनमध्ये वगैरे जातात. आणि मित्र तुम्ही, अ, कसे येणार वगैरे ना मुंबईमध्ये, तर तुमच्यासाठी बेस्ट आयडिया आहे वडापाव, पाणीपुरी, छोटं मोठं रेस्टॉरंट काही ना काही करू शकतात तुम्ही. खाण्यापिण्याच्या गोष्टी एवढे चालतात ना मित्रांनो इथं, भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात चालतात इथं खाण्यापिण्याच्या गोष्टी. तुम्ही काही ओपन करा खाण्यापिण्याच्या, मिरचीचा खुडापासून, भाकरीपासून, तर आपली खिचडीपासून, इडली डोसा काही पण विका मित्रांनो. तर इथं मुंबईमध्ये खाण्यापिण्याच्या वस्तू भरपूर चालणार, फक्त क्वालिटीचं विका एवढंच म्हणणं आहे. क्वालिटीचं राहिलं ना तुमच्याकडे भरपूर गर्दी राहील. आज मी बघतो ना अंधेरीसारख्या स्टेशनमध्ये, बोरिवली, मालाड, गोरेगाव, बांद्रा यासारख्या स्टेशनमध्ये एवढी म्हणजे आज स्टेशनच्या बाहेर एवढी गर्दी असते ना मित्रांनो. आणि त्यांनी सगळे ते वडापावचे वगैरे स्टॉल लावलेले आहेत त्या भैया लोकांनी, तर भरपूर प्रमाणात चालतात त्यांचे, म्हणजे विषयच नाही. त्यांची किती कमाई होत असेल नाही किती नाही, अनलिमिटेड कमाई होते मित्रांनो. आता ते कमाई तर काय सांगू शकत नाही, पण एवढं तर म्हणू शकतो की अनलिमिटेड कमाई आहे त्याच्यामध्ये.
आज हे राजस्थानवरनं येऊन त्यांनी ते मिठाईचे पण दुकानं टाकले आहेत. ते मिठाईमध्ये त्यांनी समोसा, मिसळपाव, <clears throat> परत आपला ढोकला, म्हणजे असे भरपूर प्रकारचे पदार्थ ठेवले आहेत त्यांनी. तर त्यांचा पण व्यवसाय भरपूर चालतो मित्रांनो. म्हणून ना तुम्ही मुंबईमध्ये नक्की या, पण व्यवसायाच्याच उद्देशाने या. आणि जे ज्या मुली आज गावाकडनं मुंबईमध्ये येतात ना, ते जर गव्हर्नमेंटची काही तयारी करत असणार तर गव्हर्नमेंटची तयारी करा. जर तुमची कॅपॅसिटी संपली असेल की नाही आपल्याकडनं आता होणार नाही, तर बिनधास्त सोडून द्या मित्रांनो. जास्त आपला वेळ वाया घालू नका. मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये जा, काही ना काही सलून बिलूनची म्हणजे कोर्स करा तुम्ही, सहा महिन्याचे एक वर्षाचा कोर्स करा. त्याच्यानंतर स्वतःचा शॉप वगैरे रेंटवरती घ्या. रेंट म्हणजे एकदम हायफाय एकदम एरियामध्ये पण घेऊ नका, असा साधारण लोकल एरियामध्ये पण घेतला ना तर तिथं पण तुमचं ब्युटी पार्लरचं चालू शकतं. कारण की आज बघा लग्ना लग्नामध्ये प्रत्येक ठिकाणी आज ब्युटिशियन लागतेच, तर त्याच्यामध्ये पण मुंबईमध्ये चांगला पैसा आहे. किती घेत असेल गायत्री तरी एक म्हणजे नवरी सजवायची असेल तर किती पैसे घेत असेल? तर आपल्या गावाकडे किती घेतात?
आपल्या गावाकडे घेतात वीस पंचवीस हजार रुपये.
वीस पंचवीस हजार रुपये घेतात.
मग चांगली नवरी सजवली.
बापरे. म्हणजे मित्रांनो विचार करा की आज मुंबईमध्ये किती घेत असणार. गावा साईडला आमचं धुळे, साक्री, चाळीसगाव, जळगाव त्या साईडला जर बघणार ना तुम्ही तर वीस पंचवीस हजार रुपये नवरी नवरी असते ना तिला सजवायचे एवढे घेतात. आज मुंबई पुण्यासारख्यामध्ये तर पन्नास हजार तर घेतच असतील ना गायत्री?
हा मग जास्त साधे आयब्रो करायचे त्यांना पन्नास पन्नास शंभर रुपये घेतात.
हां तेच तेच रोजचे आयब्रो करणारे पण आले तरी आज किती शंभर दोनशे रुपये देतातच ना. तर मुंबई सिटी सार मुंबईसारख्या सिटीमध्ये मुलींसाठी एकदम बेस्ट आहे हे ब्युटिशियन वगैरे, ते पण करू शकतात.
गावाकडे तीस रुपयाला आयब्रो होतात, इकडे पन्नास रुपये लागतात.
हां, आणि पोरींनो असं मी म्हणत नाही आहे की तुम्ही म्हणजे तेच करा व ब्युटिशियनचंच करा, ते हेअर कटिंगचंच करा, सलून टाका, हेच नाही म्हणत आहे मी. तुम्ही पण काही ना काही खाण्यापिण्याचे धंदे ओपन करू शकतात. म्हणजे सँडविच म्हणा, परत आपलं चाट मसाल्याचं काही पण चणे वगैरे म्हणा, पण आपला वडापाव म्हणा, ते पण विकू शकतात. आज मी तुम्हाला सांगतो मालाडमध्ये ना दोन मुली आहेत, इंजिनियर झालेल्या आहेत त्या. ते पुण्यामध्ये जॉबला होते, पण त्यांनी तो जॉब स्विच केला. आज इथं मालाडमध्ये कुठलं ते हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलचं नाव येत नाही, पण स्टेशनपासून काहीतरी ते ती दोन का तीन किलोमीटरला रस्त्याच्याच बाजूला दोन्ही मुली ते वडापावचा व्यवसाय करतात. ते म्हणजे चांगले शिकलेले वगैरे, पण आज त्यांचा व्यवसाय पण चांगला चालतो आहे मित्रांनो. म्हणजे ते बोलतात की जॉब करण्यापेक्षा म्हणे त्याच व्यवसायामध्ये चांगला पैसा आहे. पण असं लाजायचं नाही, अजिबात लाजायचं नाही. व्यवसाय करायला अजिबात लाजायचं नाही. लाज शरम ही सगळे सोडून द्यायचे. बघा दुसऱ्यांच्या ठिकाणी धुनी भांडी करण्यापेक्षा स्वतःच्या स्वाभिमानाने जगलेलं कधी पण चांगलं असतं, हे लक्षात ठेवा. म्हणून आज मुंबईमध्ये म्हणजे बरेच जण असे आहेत की ते लाजून लाजूनच पाठी राहिलेले आहेत आणि दुसऱ्यांच्या ठि ठिकाणी धुनी भांडी करायला जातात आज बाया. मला फक्त त्यांनाच म्हणायचं आहे, आपला पण काहीतरी स्वाभिमान आहे, स्वतःच्या स्वाभिमानाने जगा आणि काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करा. मुंबईमध्ये कुठलाही व्यवसाय चालू शकतो, कुठलाही, फक्त क्वालिटीचं विका तुम्ही.
कपडे विकायचे तर कपडे विका, रस्त्याच्या बाजूला कपडे विकायचे तर कपडे विका. सुरत गुजरातवरनं शंभर रुपयाचे एक ड्रेस घ्या, इथं पाचशेला विका तर आरामात विकला जाईल मित्रांनो. आज यू पी बिहारचे लोक स्टेशनच्या बाहेर काय करतात, आज गुजरातवरनं सुरतवरनं ते कपडे घेऊन येतात, दीडशेचा कपडा दोनशेचा कपडा घेऊन येतात. कितीला भेटत असेल गायत्री कपडे तिकडं?
कपड्यांवर पण असतं ना, शंभर दीडशे सारखा कपडा भेटतो.
हां, शंभर दीडशे सारखाच कपडा भेटतो. आणि इथं जो पाचशेला घेतो ना आपण तो शंभर दीडशे सारखाच तो मित्रांनो. जास्तीत जास्त दोन तीन महिना चालत असेल ना. तुला झोप येते का गायत्री? <laughs> मित्रांनो सकाळी सकाळी उठले, म्हणजे सहा वाजताच उठली ती. रेगु नेहमी ती साडेसहाला उठते, पण आज सहा वाजता उठली ते टिफिन बनवायला. तिला कसं आता उद्या रक्षाबंधनला ती सुरत जाणार आहे. त्यासाठी मित्रांनो मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, मुलींना पण हेच सांगायचं आहे, तुम्ही लाज शरम अजिबात बाळगू नका, एकदम व्यवसायामध्ये उतरा तुम्ही आणि काही तरी छोटा मोठा व्यवसाय करा तुम्ही मुंबईमध्ये, तो खरंच चालणार आहे. तुम्ही मिसळपावचा टाका, पुणेरी मिसळ टाका, तरी मुंबईमध्ये हमखास चालणार आहे. समोसे विका ते पण चालणार आहे, बरोबर की नाही गायत्री? गायत्रीला पण मी थोड्या दिवसांनी पाणीपुरीचा व्यवसाय चालू करून देणार आहे. लाजायचा अजिबात नाही गायत्री, बरोबर की नाही? जे की स्वतःच्या स्वाभिमानाने एकदम असं आपण महाराष्ट्रामध्ये राहतो.